तालुका बचाव संघर्ष समिती वतीनं जे अनगर अप्पर तहसील कार्यालय राजकीय हितीनं गोळ तालुक्याचं विभाजन आम्ही पुढे पाडून अनगरेचे मंजूर केलेले आहे त्याच्या विरोधात गेल्या काही दिवसापासून मो तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केले जात होती त्यात धरणे आंदोलन चालू होतं त्यात अनेक वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन आम्ही दिलेले आहेत त्या धरणे आंदोलनाला वेगवेगळ्या संघटनांचा पाठिंबा मिळाला ते धरणे आंदोलन चालू असताना अर्धनग्न आंदोलन झालं तसेच त्याच्याबरोबर आम्ही रोज एक प्रकारचं किंवा नवीन नवीन नवी आंदोलन चालू करत होतो ते आंदोलन पार पाडतील शासन दरबारी आमचा आवाज पोहोचवण्याचा आम्ही काटोपाठ प्रयत्न करत होतो परंतु शासनानं तरीही जाणीवपूर्वक या स्थानिक विद्यमान आमदारांच्या दबावामुळं त्याच्याकडे डोळेजाखपणा केला दुर्लक्ष केलं या मुद्द्याला मोहळकरांच्या त्रासाला किंवा मोहळकरांच्या आक्रोशाला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून काबिऱ्या न घेणे भूमिका घेतली त्यामुळे आजपासून आम्ही मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वरिष्ठ नेते मंडळाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचे सदस्य नगरसेवक सत्यवानजी देशमुख आमचे सहकारी संतोजी सोलनकर किंवा नेते शिवरत्ना गायकवाड आणि मी स्वतः महेश देशमुख आम्ही चौघ सदस्य आजपासून आमरण उपभोषणाला बसलेलो आहे जर शासनानं त्वरित आमचा आक्रोश तालुक्यातल्या जनतेचा आक्रोश वरिष्ठ स्तरापर्यंत न पाठवता न पाठवून आणि याच्याकडं अजून जरी दुर्लक्ष केलं जर तो आदेश रद्द नाही झाला तर आमचा शेवटच्या हो श्वासापर्यंत आम्ही हा आवरण उपोषणाचा आंदोलन चालू ठेवणार आहे आमचा यात बळी जरी गेला तर याला पूर्ण प्रशासन आणि विद्यमान आमदार जबाबदार राहतील जोपर्यंत हा निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहोत त्यामुळं या तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेला सुद्धा आव्हान करतो की हा लढा आमचा एका रुपयाचा कोणाचा नाही हा लढा मोळ तालुक्याच्या स्वाभिमानाचा आहे मोह तालुक्याच्या स्वातंत्र्याचा आहे मोह तालुक्याच्या विकासाचा आहे तर अस्तित्वाचा आहे तर त्या लढ्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आमच्याबरोबर सामील व्हा बघायची भूमिका घेऊ नका आपण सगळ्यांनी हातात हात घालून आला का पुढे न्यावं लागणार आहे आम्ही कुठल्याही स्तराला जायला तयार आहे जेणेकरून का हे कार्यालय हा अन्याय रद्द होण्यासाठी आम्ही कुठलीही भूमिका आम्हाला जी भूमिका योग्य वाटेल जेवढी कठोर भूमिका असेल तेवढी कठोर आम्ही घ्यायला तयार आहोत